हा सांग बेटा, बघू सांग. हां.
शेतकरी.
हां.
डॉक्टर.
Very good.
Nurse.
हां, जोरात सांग थोडं.
नर्स.
हां, नर्स. नर्स काय करते ग?
डॉक्टर. डॉक्टरची मदत.
मद आ हां, आणि डॉक्टर काय करते आपल्याला?
डॉक्टरची मदत. तपासते.
तपासते. Very good. हे?
Teacher.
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 Very good. Teacher काय करतात? शिकवतात. हां, चल.
मिस्त्री.
आ हां, थोडं जोरात सांग ना बेटा.
मिस्त्री.
हां, हे कोण आहे? इलेक्ट्रिकचं काम करतात ते वायरमन. आणि हे लोहार आहेत बेटा.
पहिली.
हे लोहार. लोहार म्हणजे कोण? हे जे विडे बनवतात ना, चाकू, नंतर फावडं, कुदळी हे बनवतात ना, यांना लोहार म्हणतात बेटा. हे कोण आहे?
कार्पेंटर.
कार्पेंटर. कार्पेंटर माहीत आहे का तुम्हाला? हां हां, कार्पेंटर म्हणजे बढई. नंतर काय आहे? टेलर. हे काय? टेलर. टेलर काय करते का? कपडे शिवते है ना. नंतर हा चांभार, कॉबलर. काय म्हणजे काय ते चांभार. नंतर काय हा? नाई, म्हणजे हा कटिंग करतो ना आपली केस वाढले की. नंतर हा कुली. कुठं असते हा कुली? रेल्वे स्टेशनवर. नंतर धोबी, कपडे धुणारा. पहिले पहिले कोप कपडे धोबीच धुत होते, धोबी कपडे धुत होते, आता नाही धुत.
धोबी.
आता हे पोलीस. पोलीस कोण आहे? महाराष्ट्र पोलीस. पोलीस रक्षण करते ना आपलं?
हो.
हां, चोरांपासून याच्यापासून रक्षण करते. हे कोण आहेत?
आप
सैनिक, देशाचे सोल्जर. हा प्लंबर म्हणजे नळ बसवणारा. नंतर तो फायरमॅन, म्हणजे जिथं आग लागली तिथं काय करतात?
जायचं जाईल.
विझवायसाठी जातात. नंतर हे कंडक्टर. कंडक्टर माहीत आहे ना?
हो.
बसमध्ये असतात.
बस बस गाडी.
बसमध्ये आपण. अन आयडियल बॉय म्हणजे हे मुलगा काय काय करत आहे बघा. यशिका सांग बघू, चार्ट बघून सांग बरं काय कर.
सकाळी लवकर उठणे आणि आई वडिलांना नमस्कार करणे.
हां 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 Very good. नंतर नंतर काय आहे तिसऱ्या चित्रामध्ये? कुठं चाललाय तो? सकाळी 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 कुठं जात असतात?
कोटला घेऊन खेळायला.
हां, मॉर्निंग वॉकला. मॉर्निंग वॉकला.
टीचर.
हां, नंतर हा या चित्रात काय करत आहे?
दात घासताय.
हा, काय करत आहे बेटा तो?
ब्रश करत आहे.
ब्रश करत आहे. आणि याच्यात
आंघोळ आंघोळ.
आ हा आंघोळ करत आहे. नंतर?
देवापाशी देवापाशी नमस्कार करत आहे.
Very good. नंतर?
टीचर. शाळेत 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 शिकू राहिले.
म्हणजे शाळेत गेला तो आहे ना. नंतर नंतर या चित्रामध्ये काय करत आहे मुलगा?
जेवण करत आहे.
जेवण करत.
आ काय करत आहे अंशू?
जेवण करत. जेवण जेवण करत
जेवण करत आहे.
हां, तू पण या, ती बसा तुम्हाला.
जेवण. काय मी बसतो.
हां, काय करत आहे का स्वरांशी तो? जेवण करत आहे.
जेवण.
Very good.
जेवण.
नंतर त्या दुसऱ्या चित्रात
दुसऱ्या चित्रात एक गेली
हे आहे, हे काय करत आहे?
देवाची पूजा करत आहे.
व्हेरी गुड, देवाची पूजा करत आहे. नंतर हे हे झालं, झालेलं आहे ना?
योगाची.
हे सांग, काय करत आहे तो?
हे
काय करत आहे?
एका आजोबाची मदत करत आहे.
काय करत आहे?
मदत.
कोणाची?
एका आजोबाची.
आजोबाची. व्हेरी गुड, छान. आणखी?
खेळायला गेलं.
हां, काय खेळत आहेत ते मग?
त्यांचे बॉल.
हा?
Bat ball. Bat ball.
काय खेळत आहेत हे?
Bat ball. Bat ball.
Bat ball. Very good. तुम्ही खेळ. हां, हे
तो तो
तो शाळेमध्ये आहे आणि ते एन सी सी कॅम्प म्हणतात त्याला, एन सी सी कॅम्प, राष्ट्रीय हां सेवा.
फूल सेव.
नंतर हे काय ग?
ते
म्हणजे तो याच्यामध्ये भाग घेत आहे तो मुलगा. कशामध्ये?
भाग.
कुठलं काही कार्यक्रम असला, काही असला तर कोणाला हेल्प करायची ना?